महाराष्ट्राचा फक्त लाडकी बहीण योजना आणि हे लाडकी बहीण कोणीही लाडक्या बहिणींना, कोणत्याही माझ्या माई बहिणींना, मुलींना, कोणत्याही नवऱ्याला किंवा कोणालाही काही विचारलं नाही, फक्त मतदान महायुतीला केलं, अशी माझी प्रक्रिया आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हे होते अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मोहसिन पटेल साहेब. यांनी आपली जी भावना प्रत्यक्ष ग्राउंडवर मतदान करवून घेतलं, लोकांचं जनसमूह तयार केला आणि जनसमूहामार्फत मतदान करून घेतले. जरी जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला एकही सीट सुटली नव्हती, तरी महायुतीचे 9च्या 9 उमेदवार जिल्ह्यातून आणण्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकाऱ्यांनी हिरिरीनं कार्य करून निवडून आणले. निवडून आणण्यामध्ये ह्या सर्व नेत्यांचा खारीचा वाटा आहे, त्यात दुमत नाहीये. आणि यापुढेही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीसोबत पहिल्यापेक्षा जास्त जोमानं आलेलो आहोत आणि कोणाच्याही मदतीविना 100% 5 वर्ष आमचं हा महायुतीचं सरकार पूर्णतः होणार आहेत आणि येणाऱ्या तदनंतरच्या निवडणुकांत सुद्धा एक हाती सत्ता चालणार आहे.
आहे तुम्ही अंदर मत जाओ, बाहर ही रुको. नहीं, ये गजरे साहब के पास है, एक ही मिनट, एक ही मिनट. कहाँ पे? आता हूँ, आता हूँ.
आणि आमची सर्वांची अशी अपेक्षा आहे का अजित दादा हे मुख्यमंत्री होत, त्यांना मुख्यमंत्री पाहण्यात आम्हाला जेवढा आनंद होणार आहे सर्वांना, तेवढं इतर कोणत्याही गोष्टींमध्ये नाही. त्याकरिता आम्ही सर्वांच्या आतापासूनच अजितदादांना मुख्यमंत्री पाहण्याची फार हिरिरीनं हे आहे मनोकामना. त्यामुळे कालपासून जवळ संध्याकाळपासून आम्ही सर्व लोक इथं येऊन बसले होतो, शपथविधी केव्हा होणार आणि काय होणार. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग राष्ट्रीय संघटन सचिव तथा महाराष्ट्र समन्वयक ताहेर खाटीक.